आजच्या जात्यावरच्या ओवीमधून जीवनाचे फार मोठे तत्त्वज्ञान व्यक्त होत आहे. पाहूया आजच्या ओवीतून ही स्त्री काय म्हणते. दिल्या घेतल्यानी पाणी सरना नदीचं, बाईचं माझ्या बोलणं सुईचं. दिल्या घेतल्यानी कोणी रचिल्यात भिंती, बाईच्या माझ्या तोंडात रसवंती. काय करायचं सोयऱ्या घरचं सोनं, फुलल्या सोनं नक्की पिवळी झाली रानं. सम्राट सोयरा काय असून नसून, पिकला उंबर गेला डोंगरी नासून. आजच्या जात्यावरच्या ओवीमधून ही स्त्री तिच्या लेकीच्या विचारांचा गहिरेपणा, समजून उमजून वागणं याचं कौतुक करते आहे. त्याचबरोबर माणसाचं चांगुलपण हे श्रीमंतीपेक्षा किती श्रेष्ठ आहे याचे वर्णन ती करताना दिसते. सोयरा कितीही श्रीमंत असो, परंतु पिकलेल्या उंबराच्या झाड्यासार झाडासारखं त्याचं श्रीमंतीचं वर्णन या ठिकाणी ती करताना दिसते. त्याचबरोबर सोन्यासारखी लेक दिली, तिचं चातुर्य, तिची रसवंती, हुशारी, दुसऱ्या बाजूला सोयऱ्याच्या घरची श्रीमंती, पण उदारपणा, चांगुलपणाचा अभाव असेल तर त्याचा उपयोग नाही. अशा प्रकारचं जीवनाचं गहिरं तत्त्वज्ञान ती या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त करताना दिसते. आपल्या श्रीमंतीचं वैभव वर्णन करताना ती म्हणते की सोयऱ्या घरी सोन्याचा डोंगर असेल, परंतु माझ्या शेतात कष्टाने सोन्याचं रान फुललेलं आहे, असा अभिमान तिला या जात्यावरच्या ओवीमधून वाटतो आहे. आणि हे खरंच आहे की कोणालाही दिल्याने आणि कोणाचंही घेतल्याने कधीही जीवनाचं सार्थक होत नाही, परंतु तोंडातील रसवंती ही आयुष्यभर लक्षात राहते असा या ठिकाणी भाव व्यक्त होतो.